बांधकाम विभाग प्रमुख यांचा पदभार काढला. पुसद नगर परिषद पुसदचे बांधकाम विभाग प्रमुख व अभियंता गिरीश डुबेवार यांचे सर्व पदभार काढून घेण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी दिली. बांधकाम विभागाकडून काही जुन्या पाडकाममधील लोखंडी खिडक्या त्यांनी परवानगी न घेता अन्यत्र नेल्याचे प्रकरण पुढे आले होते. ही बाब काही जागरूक नागरिकांनी मुख्याधिकारी वायकोस यांच्या लक्षात आणून दिली होती. त्यामुळे डुबेवार यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती. तर याबद्दल प्रतिक्रिया देताना डुबेवार यांनी त्या लोखंडी खिडक्या वासवी भवन येथील कामात उपयोगात आणल्या जाणार होत्या व त्यामुळे नगर परिषदच्या खर्चात बचत होणार होती असे सांगितले होते. मात्र त्यांचा पदभार काढण्यात आल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले असून उपमुख्याधिकारी अंबादास मेरगे यांना या प्रकरणात चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आल्याची माहिती आहे.